महाशिवरात्रीनिमित्त आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाशिवरात्रीची pujavidhi कशी करावी याबद्दल तपशीलवार मार्गदर्शन, शिवाय महाशिवरात्री व्रताचे नियम आणि त्याचं महत्त्व आणि सोबतच मनोकामना पूर्ण होण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये या सर्व प्रश्नांची उत्तरं चला समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. यंदा आठ मार्च रोजी आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचं पालन करणंही आवश्यक आहे. या नियमांचं पालन केल्यास महाशिवरात्रीचं पूर्ण फळ लवकर प्राप्त होतं आणि भगवान शिवाची कृपाही कायम राहते असं मानलं जातं. तर ज्योतिषी आणि तज्ज्ञांच्या मते महाशिवरात्रीच्या व्रताचे आणि उपासनेचे महत्त्वाचे नियम आधी जाणून घेऊयात. महाशिवरात्रीचं व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादींचं सेवन करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धोत्रा, फुले, अक्षता, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचं दूध, उसाचा रस, शमीची पानं इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी आणि माता पार्वतीसाठी सौभाग्याच्या वस्तूसुद्धा आणाव्यात. त्यानंतर महाशिवरात्रीला भगवान शंकराला नैवेद्य दाखवण्यासाठी थंड पदार्थ, मालपुआ, हलवा, लस्सी, मध इत्यादींसारख्या वस्तूंची व्यवस्था करावी. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अनेक जण उपवास करतात. यात निर्जल व्रत सुद्धा केले जातं. अनेक जण फळं खाऊन सुद्धा हा उपवास करतात. या दिवशी आपण सूर्योदयापासून भगवान शिवाची पूजा नक्की करावी असं सांगितलं जात आहे. खरं तर भगवान शिवाची पूजा करणं खूप सोपं मानलं जातं, परंतु भगवान शंकराची पूजा करताना काही नियमांचं पालन नक्की केलं पाहिजे आणि त्याचं काटेकोरपणे पालन केलंच पाहिजे असं म्हणतात. अशा अनेक गोष्टी आहेत ज्या भगवान शंकराची पूजा करताना अर्पण करू नयेत, कारण असं म्हटलं जातं की पूजेच्या वेळी भगवान भोले भंडारी यांना काही वस्तू अर्पण केल्यानं त्यांना राग येऊ शकतो आणि आपल्या उपासनेचं योग्य फळ आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणून शास्त्रानुसार ज्या वस्तू निषिद्ध मानल्या गेल्या त्या भगवान शंकराला अर्पण करू नयेत. अशी पूजा पूर्ण मानली जात नाही असं म्हणतात. मग महाशिवरात्रीच्या दिवशी काय करावं, काय करू नये? तर महाशिवरात्रीचं व्रत करत असाल तर संपूर्ण दिवसात कधीही झोप घेणं टाळावं. उपवासात झोपण्यास मनाई आहे असं शास्त्र सांगतं. याचबरोबर जेव्हा आपण शिवलिंगाची प्रदक्षिणा करतो तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत यावं असं म्हणतात, कारण शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानली गेली. याचबरोबर महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, केवड्याचं फूल इत्यादींचा वापर चुकूनही करू नये, कारण ह्या सर्व गोष्टी शिवपूजेत निषिद्ध मानल्या जातात.
आता शिवलिंगावर तुळशीची पानं अर्पण का करू नयेत? तर भगवान विष्णू, भगवान हनुमान आणि भगवान श्रीकृष्ण यांना तुळशीची पानं अतिशय प्रिय आहेत असं म्हणतात. तुळशीच्या पानांशिवाय भोग अपूर्ण मानला जातो, परंतु भोलेनाथांना कधीही पूजेच्या वेळी तुळशीची पानं अर्पण करू नयेत, कारण असं म्हटलं जातं की भगवान शंकराला तुळशीची पानं अर्पण केल्यानं त्यांना राग येऊ शकतो. वास्तविकता भगवान शिवाने तुळशीचा पती असुर जलंधर याचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. त्यामुळे तुळशीची पानं भगवान शंकराला अर्पण केली जात नाही. आता शंखानं जलाभिषेक करू नये यामागे काय शास्त्र आहे? तर यामागील कारण असं की भगवान शिवाने शंखचूड राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे भगवान शिवाला जल अर्पण करताना शंखाचा वापर करू नये असं म्हणतात. शंखाचा वापर करून जलाभिषेक केल्यानं भगवान शिवाच्या उपासनेचं पूर्ण फळ मिळत नाही असंही सांगितलं जातं. त्यानंतर भगवान शंकराच्या पूजेमध्ये नारळ पाणी कधीही वापरू नये असंही म्हटलं जातं, कारण भगवान शिवाला संपूर्ण नारळ अर्पण केलं जातं, पण चुकूनही शिवलिंगाला नारळाचं पाणी अर्पण करू नये असं शास्त्र सांगतं. शिवाय पूजेदरम्यान लाल रंगाची फुलं, केतकी, चाफा, केवड्याची फुलं कधीही भगवान शंकराला अर्पण करू नये असं म्हणतात, कारण ही फुलं अर्पण करणं शास्त्रात निषिद्ध मानलं गेलंय. असं केल्यानं पूजेचं फळ कधीच मिळत नाही. शिवलिंगावर कुंकू सुद्धा अर्पण करणं वर्ज्य मानलं गेलंय. तर माता पार्वतीला कुंकू अर्पण केलं जातं. याचबरोबर बेल हे सर्वात पवित्र वृक्षांपैकी एक मानलं जातं. त्यात भरपूर औषधी गुणधर्म आहेत आणि ते शीतल म्हणून ओळखलं जातं. बेलाचं पान हे भगवान शिवाचं आवडतं आहे, परंतु अर्पण म्हणून दिलं जातं तेव्हा ते कापलं जाऊ नये किंवा कीटकांनी संक्रमित होऊ नये याची काळजी मात्र नक्की घ्यावी. व्रत उपासना करतानाही काही नियम आहेत. महाशिवरात्रीचं व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्याच्या नियमांचं पालन करावं असंही सांगितलं जातं. शिवाय महाशिवरात्रीच्या उपवासात रात्री जागर करावा, यानं व्रताचं अधिक पुण्यफळ मिळतं असंही म्हणतात. शिवपुराणात महाशिवरात्रीच्या रात्री जागराचं अधिक महत्त्व सांगितलं गेलंय. याचबरोबर महाशिवरात्री व्रताचं पारण निशिता कालाच्या शुभमुहूर्तानंतरच करावं, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वीच पारण करण्याचा नियम आहे. तर अशा प्रकारे महाशिवरात्री ही शिवभक्तांसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. महाशिवरात्रीला लाखो भाविक उपवास करतात. पुराणात सांगितल्याप्रमाणे जी व्यक्ती महाशिवरात्रीचं व्रत पूर्ण भक्तिभावानं आणि समर्पणानं पाळतात त्यांना भगवान शिवाचे दैवी आशीर्वाद प्राप्त होतात असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. शिवरात्रीचा उपवास सकाळी सुरू होतो आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी संपतो. बरेच भक्त पाण्याचा एकही थेंब न घेता हा उपवास करतात किंवा फळं, पाणी किंवा उपवासाचा फलाहार घेऊनच उपवास केला जातो. अशा वेळी उपवासात तांदूळ, डाळ किंवा गहू यापासून बनलेले पदार्थ खाणं अनेक जण टाळतात. भाविकांना फळं, पाणी इत्यादी सहज पचणारे पदार्थ घेता येऊ शकतात. शिवाय उपवास करण्यापूर्वी स्नान करणं आणि स्वच्छ राहणंही अति आवश्यक आहे.
पूर्ण दिवस व्रत पाळावं आणि ते दुसऱ्या दिवशी अंघोळ केल्यानंतरच मोडावं असं शास्त्र आहे. शिवाय महाशिवरात्रीची पूजा उपवासासह संपूर्ण दिवस पूर्ण भक्तिभावानं आणि शिवमंत्राचा जप करूनच करावी, यामुळे अनेक पटींनी लाभ मिळतात असा भक्तांचा विश्वास आहे. याचबरोबर जवळच्या शिवमंदिरात या दिवशी आवर्जून भेट द्यावी असंही सांगितलं जातं. घरच्या घरी सुद्धा अनेक भक्त पूजा करत असतात. मात्र घरी सुद्धा थंड पाण्यानं किंवा दुधानं शिवलिंगाला आवर्जून अभिषेक करावा असंही सांगितलं जातं. आता महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करण्याचे काय फायदे आहेत? तर महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास केल्यानं व्यक्तीचा आत्मा शुद्ध होतो, जीवनात शांतता येते, शिवाय कामातील अडथळे आणि दुर्दैव दूर करण्यासही मदत मिळते. आपल्या घरात संपत्ती आणि समृद्धी कायम टिकून राहण्यास मदत मिळते. शिवाय आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्त करण्यासही मदत मिळते असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त मुक्तीचे अंतिम ध्येय साध्य करता येते असंही महाशिवरात्रीच्या दिवशी केलेल्या उपवासाचं महात्म्य आहे. तर याही व्यतिरिक्त महाशिवरात्रीचं व्रत पाळण्याचे काय फायदे आहेत? तर असं मानलं जातं की महाशिवरात्रीचं व्रत पाळणाऱ्या भक्तांना आंतरिक शांती आणि अध्यात्म प्राप्त करण्यासही मदत मिळते आणि भगवान शिवाचे आशीर्वाद प्राप्तही होतात. हे मन आणि शरीर शुद्ध करण्यासाठी आणि नकारात्मक प्रवृत्तींवर मात करण्यासाठी अति उपयुक्त ठरतं असंही मानलं जातं. तर अशा प्रकारे महाशिवरात्रीचं व्रत करणाऱ्यांनी, भगवान शिवाची उपासना करणाऱ्या व्यक्तींनी, भक्तांनी महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी काय करावं आणि काय करू नये या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी खात्री आहे. याही व्यतिरिक्त महाशिवरात्रीच्या व्रत उपासनेबद्दल आणखी काही माहिती तुम्हाला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. शिवभक्तांनी कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला मात्र विसरू नका. बोला हर हर महादेव.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.